गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी ठाण्यातील टेंभीनाका येथे नवरात्र उत्सवाला सुरुवात केली. दिघे साहेबांची हीच परंपरा जपत दरवर्षी या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. यंदाही जय अंबे माता सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सवासाठी उभारण्यात येणाऱ्या माता दुर्गेश्वरी देवीचा मंडप पूजन सोहळा दुर्गेश्वरी मातेच्या जयघोषात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विधिवत मंडप पूजन करण्यात आलं. यावेळी खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार संजय केळकर, ज्येष्ठ माजी नगरसेवक अशोक वैती, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, ठाणे विधानसभेचे प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे तसंच शिवसेनेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे ज्येष्ठ समाजसेवक भास्कर बैरीशेट्टी आपला माणूस यांच्या पुढाकाराने उपवन विसर्जन कट्ट्याजवळ गणेश भक्तांसाठी अल्पोपहार आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. गणेश भक्तांच्या सेवेसाठी दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं जातं. यावेळी स्थानिक कार्यसम्राट माजी नगरसेविका रागिणी बैरीशेट्टी, सागर बैरीशेट्टी तसंच इतर विश्वस्त सहकारीही उपस्थित होते. उपवन विसर्जन कट्टा हे ठिकाण गणेश विसर्जनासाठी हजारो भक्तांचं प्रमुख केंद्र आहे. त्यामुळे या सेवेमुळे भक्तांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला. राष्ट्रभाषा विचार मंचातर्फे हिंदी पखवाड्यानिमित्त मराठी ग्रंथ संग्रहालय येथे आंतरविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत 9वी आणि 10वीच्या जवळपास 48 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धेचं आयोजन ॲडव्होकेट दरम्यान सिंह बिष्ट यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या स्पर्धेत 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात गौतम विद्यालयाच्या प्रधान प्राचार्या श्रीमती शिल्पा आशिष गौतम यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून समाजसेवक ओमप्रकाश शर्मा, RK. Thane महानगरपालिकेच्या स्वच्छता ही सेवा या अभियानाचा शुभारंभ काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारसिक रेतीबंदर विसर्जन घाट येथे करण्यात आला.
यावेळी पारसिक घाटावर उपस्थित असलेल्या नागरिकांना आरोग्यासाठी स्वच्छता महत्त्वाची असून प्रत्येकाने स्वच्छतेबाबत जागरूक राहण्याचं आवाहन करत मुख्यमंत्र्यांनी सर्वांना स्वच्छतेची प्रतिज्ञा दिली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी राणी शिंदे, कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. आपण स्वतः स्वच्छतेच्या बाबत जागरूक राहीन. मी कुठेही स्वतः कचरा फेकणार नाही आणि दुसऱ्यालाही फेकू देणार नाही. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनमधील माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, माझ्या दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरा पेटीत आणि सुका कचरा हा निळ्या कचरा पेटीत टाकीन आणि घरगुती घातक कचरा लाल कचरा कुंडीतच टाकेन. तसंच प्लास्टिक आणि थर्माकोलच्या वापराला प्रतिबंध करून माझे ठाणे शहर, पर्यायाने माझे राष्ट्र, माझा देश प्लास्टिक व थर्माकोल मुक्त होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन अशी शपथ देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वच्छता ही सेवा या अभियानाचा शुभारंभ केला. या अभियानाच्या काळात शहरात जनजागृतीपासून प्रत्यक्ष सफाईपर्यंत उपक्रम संपूर्ण शहरात आयोजित केले जाणार आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक पेड माँ के नाम यासाठी नागरिकांना रोपे आणि कंपोस्ट खतांचं वाटप करण्यात आलं. स्वच्छता ही सेवा हे अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत देशभरात मोठ्या उत्साहात साजरं होणार आहे. या अभियानांतर्गत एक पेड माँ के नाम, स्वच्छता कर्मचारी, लाडकी बहीण योजना आणि हरित ठाणेचे प्रतिनिधित्व करणारे सेल्फी पॉईंट उभारण्यात येणार आहेत. तसंच या अभियानांतर्गत शहरात अनेक ठिकाणी क्लीन ड्राईव्ह घेण्यात येणार आहे. तसंच स्वच्छता अभियान केवळ 2 ऑक्टोबरपर्यंत मर्यादित राहणार नाही, तर त्यानंतरही ते सुरू राहणार असून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती केली जाणार आहे. अनंत चतुर्दशीला ठाणे महापालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवर एकूण 8523 गणेश मूर्तींचं महापालिकेच्या सुव्यवस्थित नियोजनामध्ये विसर्जन संपन्न झालं. यामध्ये सार्वजनिक मंडळांच्या 321 गणेश मूर्तींचा समावेश होता. पर्यावरणभिमुख गणेशोत्सवाची परंपरा यशस्वीपणे राबवणाऱ्या ठाणे महापालिकेच्या वतीनं निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये 3994 तर विशेष टाकी व्यवस्थेत 621 गणेश मूर्तींचं भाविकांनी विसर्जन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरातील मासुंदा तलाव, कोपरी येथील विसर्जन घाट आणि पारसिक विसर्जन घाट येथे भेट देऊन तेथे पुरवण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली आणि गणेश भक्तांशी संवाद साधला.
यावेळी खासदार नरेश म्हस्के, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे आदीही उपस्थित होते. दरम्यान महापालिकेनं तयार केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचे आभार मानलेत. महापालिकेच्या विविध ठिकाणी असलेल्या गणेश मूर्ती स्वीकार केंद्रांमध्ये प्राप्त झालेल्या एकूण 123 गणेश मूर्तींचं महापालिकेच्या वतीनं विधिवत विसर्जन करण्यात आलं. तसंच फिरत्या विसर्जन केंद्रात 20 मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. 1.5 दिवसांच्या गणेश मूर्ती विसर्जनादरम्यान सुमारे 12 टन सहाव्या दिवशी 13 टन निर्माल्य संकलित झालं होतं, तर अखेरच्या दिवशी 60 टन निर्माल्य संकलित झाले.